गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आता आमची सकाळ सुरू झालेली आहे. आता मी चहा करायला घेते बघा. दूध घेतलं फ्रीजमधून. पहिला चहा झाला होता श्रेयाच्या पप्पांचा. बाहेर पण केवढा पाऊस चालू आहे. सकाळचे दहा वाजलेले आहेत. पाऊस जायचं काही नावच घेत नाही आहे. आता दूध ठेव तापत ठेवते मी आणि चहा पण करते. इथे अमूलचं दूध मी वापरते. कालच आणून ठेवते दुधाची पिशवी, म्हणजे ते सकाळी सकाळी यूज करायला सोपं जातं. इथे दोन कप चहा ठेवलेले मी. आता इथे साखर टाकून झाली आहे माझी. आता यामध्ये मी चहा पावडर ॲड करते. बघा मित्रांनो, आपला चहा कसा मस्त असा वाफळतोय आता मस्त. दुसऱ्या गॅसवरती इथे मी दूध तापत ठेवायला ठेवले. आता मी पॅकेटचंच दूध यूज करते, कारण जे सुट्टं मिळतं त्यामध्ये खूप कचरा घाण ला येते, मग ते नाही वापरावं वाटत. इथे आपला चहा एका साईडला उकळून झाला आहे. आता यामध्ये दूध टाकते. थोडंसं पाणी कमीच वाटलं चहामध्ये, परत मी पाणी टाकलं आणि माझ्या लक्षात आलं की आलं टाकायचं राहिलेलं आहे, मग मी दूध टाकलं आणि सगळ्यात मग लास्टला आलं टाकलं.
आलं मी असं सुट्टं ठेवते, कारण पिशवीमध्ये ठेवलं तर त्याला बुरशी येते, खराब होतं. आणि कुठलीही आता वस्तू कोरोनापासून धुवून वापरायची सवय लागलेली आहे. मग त्या कोथिंबीर असो, भाज्या असो, कढीपत्ता असो, मी सगळंच धुवून वापरते. तसं आलंही मी धुतलं आणि मग ते मला खिसणीने टाकलेलं आलं नाही आवडत चहामध्ये, कारण त्याची टेस्टच निघून जाते. जेव्हा मी असं लाटण्याने ठेचते आल्याला आणि त्याचा स्वाद वेगळाच लागतो. खूप टेस्टी चहा होतो असा ठेचलेल्या आल्याचा. आणि मग ते मी चहात जास्तच टाकलं, कारण जरा वातावरण खराब आहे, त्यामुळं भरपूर आलं टाकलं म्हणजे इम्युनि इम्युनिटी स्ट्रॉंग होते आपली म्हणून. आणि इकडे पाऊस तो काय बंद व्हायचं नाव घेत नाही आहे.
श्रेया उठ, ब्रश कर पिल्लू.
इथे दूध तापायला ठेवलं आणि इकडे चहा उकळत आहे आता माझा. आणि चहा नेहमी मंद गॅसवरतीच मी करते, कारण फास्ट गॅसवरचा चहा टेस्टी नाही लागत. कारण आपण जे चहा पावडर टाकतो ते पूर्णतः त्यामध्ये विरघळली पाहिजे, छान अशी त्याची टेस्ट त्यामध्ये मंद गॅसवरतीच उतरते. फास्ट गॅसवरती पटकन ते नुसतं उकळायचं काम होतं आणि मध्ये मध्ये असं मिक्स करत राहायचं. आणि प्लॅस्टिकची गाळणी कधीच वापरत नाही मी चहासाठी मित्रांनो, कारण ते हेल्थसाठी चांगली नाही आहे. त्या कारण गरम चहामध्ये प्लॅस्टिक थोडंसं विरघळलं जातं, त्यासाठी कधीही स्टीलची गाळणी वापरा चहासाठी. इथे आपला चहा माझा उकळून झालेला आहे आता. मस्त बघा कसा रंग त्याला आलाय. चहा आणि बिस्किट, बाहेर पडतोय पाऊस, कसे कॉम्बिनेशन. आता इथे मी दोन कप ओतून घेतला दोघांसाठी चहा. आणि इथे आमचं बाळ असं उठून बाहेर बघत होतं मम्मी काय करते ते. आज सुट्टी होती स्कूलला, त्यामुळे निवांत चाललंय आमचं. कसा आहे आजचा सकाळ सकाळचा चहा?
आणि मग दुपारी असं, दुपारी नाही म्हणता येणार, इव्हिनिंगला संध्याकाळी असं मग बेसन पोळी बनवली होती.
बेस दाखव ना काय.
त्यामध्ये बीट, कांदा, टोमॅटो, हिरव्या मिरचीचे मोठे मोठे काप, हळद, तिखट, चवीनुसार मीठ घालून मिक्स करून मग ते पिठाचं असं मस्त अशी बेसन पोळी केली होती हेल्दी. मग ते लहान मुली खूप आवडीने खातात, आमच्या श्रेयालाही आवडते.
कर बंद. दोन दोन मिनिटाचेच घ्यायचे, जास्त नाही व्हिडिओ घ्यायचे. मग पुन्हा एडिट.
मग काहीतरी.